हरे.
हरे कृष्णा. प्रातःकालीन भगवत चर्चामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम दुसरा स्कंद अध्याय सहा पुरुष सुक्ताचे अनुमोदन त्यातील श्लोक क्रमांक सतरा व अठरा समजण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये आपल्याला भगवंताचा विश्वरूप, आध्यात्मिक लोक आणि निर्भय अमरत्वाचा मार्ग कोणता आहे याविषयी महत्वपूर्ण माहिती ऐकायला मिळेल. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयं उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया.
भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
भगवती श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. श्लोक क्रमांक सतरा आणि अठरा आपण वाचण्याचा प्रयत्न करूया. द्वधिष्ण्यं प्रतपन प्राणः
स्वधिष्ण्यं प्रतपन प्राणः
बहिः च प्रतपति असौ.
बहिः च प्रतपति असौ.
एवं विराजं प्रतपन तपति
एवं विराजं प्रतपं तपति
अंतः बहिः पुमान्.
अन्तः बहिः पुमान्.
सः अमृतस्य अभयस्य ईशः
स अमृतस्य भयस्य ईशः
मर्त्यम् अन्नं यत् अत्यगात्.
मर्त्यम् अन्नं यत् अत्यगात्.
महिमा एषः ततः ब्रह्मन्
महिमा एष ततः ब्रह्मन्
पुरुषस्य दुरत्ययः.
पुरुषस्य दुरत्ययः.
द्वादिष्णें प्रतपन् प्राणो बहिः च प्रतपति असौ. एवं विराजं प्रतपन् तपति अन्तः बहिः पुमान्. सः अमृतस्य अभयस्य ईशः मर्त्यम् अन्नं यत् अत्यगात्. महिमा एष ततः ब्राह्मण पुरुषस्य दुरत्ययः. भाषांतर. सूर्य आपल्या तेजोकिरणाच्या विकासाद्वारे सर्व काही अंतर्बाह्य प्रकाशित करतो. त्याचप्रमाणे भगवंत आपल्या विराट रूपाच्या विस्ताराद्वारे अखिल सृष्टीतील सर्व वस्तूंचे अंतर्बाह्य पालन करतात. सर्वश्रेष्ठ पुरुषोत्तम भगवंत हे अमरत्वाचे, निर्भयत्वाचे नियंता आहेत आणि ते मृत्यू व भौतिक जगतातील सकाम कर्मांच्या पलीकडे आहेत.
म्हणूनच ते हे ब्राह्मण श्रेष्ठ नारदा, त्यांच्या महात्म्याचे परिमाण करणे अशक्य आहे. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिते नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सहा पुरुष सूक्ताचे अनुमोदन श्लोक क्रमांक सतरा आणि अठरा समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आता सतराव्या श्लोकामध्ये अं नारद मुनींना सांगतात हे ब्रह्माजी की भगवंत हे आपल्या विराट रूपाच्या विस्ताराद्वारे अखिल सृष्टीचे, म्हणजे पूर्ण या सृष्टीमध्ये ज्या काही गोष्टी आहेत, वस्तू आहेत, त्यांचे अंतर्बाह्य ते पालन करतात. कसं करतात त्याचं त्यांनी तुलना केली. सूर्यच्या सूर्य आपल्या तेजोकिरणाच्या विकासाद्वारे जसं सगळं काही अंतर्बाह्य प्रकाशित करतो, जोवर सूर्य आहे तोवर अंधार नसतो, सर्वीकडे ते प्रकाश फैलवत सूर्य. त्याप्रमाणे भगवंत सुद्धा सगळ्यांचं अंतर्बाह्य पालन करतात. नंतरच्या श्लोकामध्ये ते म्हणतात की जे सुप्रीम पर्सनॅलिटी म्हणजे कोण, अमरे आमचे कृष्णा, ते काय अमरत्व आणि निर्भयत्व यांचे निय निय नियंता आहेत, नियंता आहेत म्हणजे कंट्रोलर आहेत. त्यांच्याच अधीक्षकाखाली सगळ्या काही गोष्टी होतात. मग मृत्यू जगातील सकाम कर्माच्या पलीकडे आहेत ते, पर तरी सुद्धा त्यांच्या या कार्य त्यांच्या या शक्तींद्वारे कार्य केलं जातं. म्हणून हे ब्राह्मण श्रेष्ठ नारदा महात्म्याचं म्हणजे त्यांचं जे महात्म्य आहे भगवंताचं, ते जे काय महात्म्य आहे त्या महात्म्याचं आपण मोजमाप करू शकत नाही, ते अशक्य आहे मोजमाप करणं, असं ते सांगतात या दोघं श्लोकांद्वारे. आणि याच्यामध्ये त्यांनी भगवंताची त्रिपाद विभूती, अ एक पाद विभूती यांचं कं तुलना केलेली आहे. आणि भगवंत जे आहे नेहमी गोलोक धामात द्विभुज रूपामध्ये, श्याम सुंदर रूपामध्ये अ, असतात आणि त्यांच्या हातात काय असतं, वेणू असतात आणि ते नेहमी त्या वेणूवर संगीत गाणं म्हणत असतात, असं त्यांनी त्यामध्ये अ, सांगण्याचा प्रयत्न केला. त्रिपाद भूमी पंच्याहत्तर टक्के तर एक पाद विभूती ही काय पंचवीस टक्के. ते सगळं कंपॅरिझन करून त्यांनी आपल्याला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रभूजी आपल्याला अजून सुंदर भाषेत समजून सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्णा. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्णा. ऐकू नाही येते.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आवाज येतोय माताजी नीट?
हो हो हो.
हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
इंग्लिशच्या वेळेला तसंच झालं, ऐकू येत नव्हतं.
तर खूप महत्वाचा हा दोन श्लोक, त्याच्यामध्ये एवढी महत्वपूर्ण माहिती मिळते आणि आजच्या ह्या पावन बलराम जयंतीच्या दिवसाला माझ्यासारख्या पतित जीवाला हा श्लोक आणि याचं तात्पर्य सोप्या भाषेत करण्याची संधी मिळाली आहे, त्याबद्दल माताजींना खूप खूप धन्यवाद. तर इथे आपण पाहतोय की मुख्य चर्चेचा विषय काय होतोय की शुकदेव गोस्वामी आपल्याला समजवतायत की ब्रह्माजींनी नारद मुनींना भगवानाचे विश्वव्याप्त स्वरूप व त्यांचे आध्यात्मिक साम्राज्य कसं सांगितलंय.
तर दोन मुख्य शिकवण्या मिळतात. पहिली, भगवंतांच्या तीन शक्तींचे ज्ञान. अंतर्गत म्हणजे आध्यात्मिक शक्ती, बाह्य म्हणजे भौतिक, आणि तटस्था किंवा सीमांत म्हणजे काय तर जीव. आणि दुसरं म्हणजे निर्भय अमर आध्यात्मिक जगात प्रवेशाची पात्रता. विश्वरूप आणि ब्रह्मज्योतीविषयी मागच्या खूप दिवसापासून आपण समजत आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे की कृष्ण जे आहे ते त्यांच्या श्यामसुंदर स्वरूपामध्ये वैकुंठ लोकात आहेत आणि ते त्यांच्या अंश रूपानं वेगवेगळ्या प्रकारच्या अवतारांनी त्यांनी इतर वैकुंठ जे ग्रह आहेत ते व्यापून ठेवलेले आहेत. आणि स्वतः श्रीकृष्णांच्या शरीराचा तेज, सर्व वैकुंठ ग्रहांचा तेज, या सगळ्यांचं तेजोमय मिलन म्हणजे काय तर ब्रह्मन तेज, ब्रह्मज्योती. म्हणजे अर्थात काय तर ब्रह्मज्योती जी आहे ते कृष्णापासून येते. कृष्ण स्वतः गोलोक वृंदावनात आहे आणि ब्रह्मज्योतीच्या पलीकडे सर्व काही आध्यात्मिक जगत आहे, जिथे गोलोक आणि वैकुंठ ग्रह दोघेही आहेत. आणि म्हणूनच ब्रह्मज्योती हे अंतिम सत्य नाही. ते समजवण्यासाठी सूर्याची उपमा दिली जाते की सूर्यांचे किरण सर्वत्र पसरतात, परंतु सूर्य जे आहे ते स्वतः एक गोल सूर्य आहे. तसंच भगवंत सर्वीकडे पसरतात त्यांच्या शक्तींद्वारे. ब्रह्मज्योती सर्वव्यापी आहे, तरी ते काय आहे? ते कृष्णापासून प्रकट होते. जसं भगवद्गीतेच्या चौथ्या चौदाव्या अध्यायातील सत्ताविसाव्या श्लोकात सांगितलंय. आणि कृष्ण मात्र श्यामसंदूप स्वरूपामध्ये जे ज्यांचं मूळ स्वरूप आहे त्या स्वरूपात सदैव, जसं माताजी बोलल्या, वीणा घेऊन उपस्थित असतात. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ब्रह्मणो हि प्रतिष्ठा अहम अमृतस्य व्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य कांतिकस्य च. एवढं सोप्या भाषेत कृष्णांनी सांगितलं का.
तर कृष्णाची ही जी शक्ती आहे त्याचे विभाजन जे आहे ते त्रिपाद विभूती आणि पाद विभूती असं झालेलं आहे. त्रिपाद अर्थात तीन चतुर्थांश म्हणजे पंच्याहत्तर टक्के जे आहे वैकुंठ, जे आहे अंतर्गत शक्तीने व्यापलेलं, आणि पाद विभूती म्हणजे पंचवीस टक्के, एक चतुर्थांश जे भौतिक विश्व आहे, जे बाह्य शक्तीने व्यापलेलं आहे. आणि हेही भगवंतांनी स्वतः सांगितलंय पा भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायातील चौदाव्या श्लोकामध्ये, जेव्हा ते आपल्याला समजवतात की केवळ एक अंशानेच कृष्ण सर्व भौतिक जग धारण करतो. हरे कृष्ण. सर्वम एतत् धृतं मने यत् मां वदसि केशव नहि ते भगवन् व्यक्तिं विदुः देवा न दानवा. किती सोप्या भाषेत कृष्णाने सांगितलंय. आणि म्हणून ब्रह्मज्ञान हा अपूर्ण टप्पा आहे. जसं आपण साक्षात्काराचे तीन टप्पे पाहिलेत की भगवंतांना समजण्यासाठी आपण तीन स्तरावर समजू शकतो. पहिल्या स्कंदातच आपल्याला हे आलं, पहिल्या स्कंदात याच्याविषयी माहिती आली होती की तीन स्तर कोणते, तर ब्रह्मन, परमात्मा आणि भगवान इति. तर ब्रह्मन म्हणजे शाश्वतता, जन्म मरणातून मुक्ती. परमात्मा म्हणजे सर्व भगवंतांचं सर्वांच्या हृदयातील स्थळ ईश्वर स्वरूपात, आणि भगवान म्हणजे सर्व शक्तींचा स्रोत, संपूर्ण व्यक्तित्व. त्यामुळे अपूर्णतेचा धोका संभवतो जर आपण फक्त ब्रह्म ज्योतीवर अवलंबून राहिलो तर. चतुष्कुमार देखील सुरुवातीला ब्रह्मज्ञानात होते, परंतु शेवटी भक्ती कळाल्यावर त्यांनी भक्तीचं पूर्णत्व प्राप्त केलं. तर भगवंतांच्या व्यक्ती स्वरूपाची माहिती नसल्यास पतन हमखास होते, आणि हे भागवतम मध्ये आपल्याला वेळोवेळी चेतावणी देण्यात आली आहे. कारण की आपण कुठेही कशामध्येही मिसळून त्या अवस्थेत राहू शकत नाही. भौतिकतेमध्ये परत अधपतन हे निश्चित आहे. आणि म्हणून भक्तीच केवळ संपूर्ण मार्ग आहे. आणि भक्तीमध्ये ब्रह्मज्ञान आपोआपच येतं. भक्तीने शाश्वतता, निर्भयता, आनंद मिळतो. एक सोपंसं उदाहरण घेऊया ना, की आपल्या घरामध्ये कोणी काम करणारा माणूस किंवा बाई असेल तर आपण जसं राहतो तशा परिस्थितीत तोही राहतो तेव्हा तो आपल्या घरात काम करतोय. आणि समजा त्यालाच प्रधानमंत्र्यांच्या घरामध्ये जर नोकरी मिळाली तर प्रधानमंत्र्यांसारख्या मोठ्या घरामध्ये राहायला तो असणार, तिथलं जे काही वैभव आहे तो ते अनुभवणार.
अर्थात सेवक राजासोबत जवळजवळ सारखा आनंद घेतो, तसंच जेव्हा आपण ह्या संपूर्ण विश्वाचे जे राजे आहेत, जगन्नाथ आहेत, त्या कृष्णाच्या सोबत त्याच्या गोलोक वृंदावनात जर उपस्थित राहिलो, त्याची सेवा करत, तर आपल्यालाही तिथलं सच्चिदानंद जे ऐश्वर आहे, जे सुख आहे, ते अनुभवता येईल. आणि त्यासाठी सोपी भक्ती प्रक्रिया आहे. श्रवण, कीर्तन, स्मरण, प्रसाद ग्रहण, तीर्थयात्रा, उत्सव अथवा उपवास पाळणे. भगवद्गीतेमध्ये सातव्या अध्यायातील एकोणाविसाव्या श्लोकात, बरोबर, हा सातव्या अध्यायातील एकोणाविसाव्या श्लोकामध्ये भगवंत सांगतात की अनेक अनेक जन्मानंतर बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान मान प्रपद्यते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ. की अनेक जन्मानंतर वेळा आत्मा वासुदेवाला शरण जातो. आध्यात्मिक जग, त्रिपाद विभूती हे आपलं प्राप्त करण्यासाठीच टार्गेट असायला पाहिजे, आपला उद्देश असायला पाहिजे. त्याच्या विशालता आणि स्वरूपाविषयी अनेक अनेक वेळाला माहिती मिळाली आहे. चैतन्य चरितामृतामध्ये म्हटलंय की भौतिक ब्रह्मांड म्हणजे मोहरीच्या दाण्यासारखं बादलीतले काही दाणे, आणि वैकुंठ ग्रह भौतिक ग्रहांपेक्षा तीन पट जास्त आहेत. तिथे काळ, मृत्यू, रोग, भय बिलकुल नाहीये. केवळ आनंदमय वातावरण, आनंदमय अभ्यासात, जिथे आनंद सतत वाढत राहतो. स्पर्धा नाही, ईश्वर नाही, फक्त सेवा. आपल्यालाही वाटतंय ना तिथे आपण जावं म्हणून. जायचं असेल तर वैकुंठ प्रवेशाची पात्रता आपल्याला मिळवायला पाहिजे. पात्रता काय आहे? तर शुद्धता व ब्रह्मचर्य. प्रवेशासाठी काम वासनेपासून संपूर्ण मुक्तता आवश्यक आहे. जसं वर्णाश्रमात आपण पाहतो, ब्रह्मचर्यापासून प्रशिक्षण सुरू होतं. महाप्रभूंचाही आदर्श आपण घेऊ शकतो. छोटा हरिदासाच्या उदाहरणातून आपल्याला कळतं की महाप्रभू किती कठोर होते. आणि पतनाचं मूळ कारण तर हेच आहे ना, मूळतः ईर्ष्या व स्वतंत्र भोगाची इच्छा यामुळेच आपण या भौतिक जगतामध्ये अडकून पडलो. ब्रह्मचर्य भंग केल्यास भौतिक क्षेत्रातच राहावे लागते. तर मग आपल्यासाठी, भक्तांसाठी आपण काय करायला पाहिजे? तर पहिली गोष्ट म्हणजे दैनिक स्मरण. आपण त्रिपाद विभूतीचे रहिवासी आहोत हे स्वतःला रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही वेळ सांगत राहा.
तरुणांना प्रशिक्षण, लहानपणापासूनच संयम व विरक्ती शिकवा. ध्येय स्पष्ट ठेवा. उद्दिष्ट या जगात सुख नाही, तर भौतिक जगात शाश्वत सेवा आहे. तर या श्लोकातून निष्कर्ष हाच निघतो की कृष्णच ब्रह्मज्योतीचे स्रोत आहेत, भौतिक व आध्यात्मिक दोन्ही जगांचे पालक. त्यांचे आध्यात्मिक साम्राज्य विशाल, आनंदमय, निर्भय, मृत्यूरहित आहे. प्रवेशाचा एकमेव मार्ग शुद्ध, निष्काम, पूर्ण भक्तिभावाने वासुदेवाला शरण जाणे. आजच्या ह्या पावन दिवसावर आपण बलरामजींना विनंती करूया, प्रार्थना करूया की हे बलरामजी, आम्हाला सतत कृष्णाच्या स्मरणामध्ये राहू दे, सतत श्रवणम कीर्तनम करता येऊ दे, पठन करता येऊ दे, जेणेकरून आम्ही कृष्णाला कधीही विसरायला नको, कारण की तेच आमचे जगन्नाथ आहेत. कितीही कष्ट आले, कितीही दुःख आले तरी आम्हाला फरक पडायला नको. कोण काय बोलतं, कोण काय करतं, यामुळे आम्हाला बिलकुल काहीही आमच्यामध्ये बदलाव यायला नको. सतत निरंतर कृष्ण स्मरण हे असं राहायला पाहिजे. मृत्यूच्या वेळेला अनेक वेदना होणार आहेत, त्यामुळे कितीही वेदना झाल्या तरी हे बलरामजी, आम्हाला जगन्नाथांची आठवण असू दे, कृष्णाची आठवण असू दे, जेणेकरून आम्हाला वैकुंठामध्ये प्रवेश प्राप्त होईल. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.